प्रकल्प अधिकारी करिश्मा नायर यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा व मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना रोजगार मेळावा संपन्न. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पालघर आणि भगवान बिरसा मुंडा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था जव्हार यांच्या संयुक्त विद्यमाने जव्हार, मोखाडा, विक्रमगड आणि वाडा तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या दृष्टीनं शुक्रवार 31/1/2025 रोजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था जव्हार येथे रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना श्याम अंबाळकर यांनी केलेली आहे. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण झालेले विविध उमेदवारांनी या रोजगार मेळाव्यात उपस्थित राहून संधीचा लाभ घेतलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पडवळ सर आणि आभार प्रदर्शन श्रीमती संपदा मरगडे यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय जव्हार, औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग या सर्व संस्थेतील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद आणि प्रशिक्षणार्थी सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद आणि प्रशिक्षणार्थी यांनी सहकार्य केलंय. जव्हारवरून जहीर शेख.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधू. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधू. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प. जीवन या समरा, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. राजाचे रंग रूप हे आले या नगरा.
हेच तुमच्या क्वालिफिकेशन नसायला पाहिजे. तर तुम्हाला तुमची जे फर्स्ट जॉब आहे ना, ते ह्यासाठी वापरायचं की तुम्हाला जे पैसे मिळते ते स्वतःच्या प्रोफेशनल ग्रोथसाठी कसे वापरू शकते. काहीतरी तुम्हाला रेंटसाठी द्यावं लागेल कारण तुम्ही इथे थांबून करणार नाही. असं तुम्हाला जे फायनान्शियल प्लॅनिंग आहे ते एकदा बसून करायचं आहे. पण ते कधी होईल? जेव्हा तुम्ही पहिला स्टेप तरी घेणार की जव्हार सोडून बाहेर जायचं आहे, वाडा सोडून बाहेर जायचं आहे. ठीक आहे. आणि ह्यासाठी तुम्हाला आता तुमचं जे हातात मोबाईल आहे त्याचा व्यवस्थित वापर करायचा आहे. मोबाईलच्या रिचार्जसाठी जे काही तुम्हाला पहिला कंपनीमध्ये पैसे मिळेल, रिचार्ज करा. इंस्टाग्राम नाही चालवायचं आहे. त्यामधून प्रॉपर रिसर्च करा की तुम्हाला पुढे काय स्टेप पाहिजे. आता त्यांनी सांगितलं की बाहेर गावी सुद्धा.
कौशल्य रोजगार व उद्योजकता विकास केंद्र चे सहाय्यक उपायुक्त श्री रोशन गबाले सर, नंतर आमच्या ITI वाडा आणि विक्रमगडच्या या संस्थेचे प्राचार्य श्री रोहन चुंबळे सर, नंतर विविध कंपन्यांमधून आलेले जसं ब्ल्यू स्टारचे श्री रणजित पाटील सर, MSRDCच्या नालकर मॅडम, नंतर गोविंदास HR सर्व्हिसेसचे श्री गोविंद बोरसे सर आणि इतर सर्व इंडस्ट्री चे प्रतिनिधी, तसेच विविध संस्थांमधून आणि वेगवेगळ्या कॉलेजेसमधून पासआउट झालेले विद्यार्थी विद्यार्थिनी, आमच्या कॉलेजचे ITIचे निदेशक, निदेशिका आणि समस्त कर्मचारी बंधू. खरं म्हणजे मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये 29 ऑगस्टलाच आमच्या संस्थेमार्फत एक मोठा रोजगार मेळावा आपण आयोजित केलेला होता. त्यामध्ये जस्ट पासआउट झालेले विद्यार्थी यांना आपण जवळजवळ 227 विद्यार्थ्यांना आपण त्यावेळेस रोजगार उपलब्ध करून दिलेला होता मॅडम.